अकोले तालुका हा चळवळींचा आणि क्रांतिकारकांचा तालुका म्हणून त्याची ओळख आहे. त्यांच्या अनेक खुणा आजही आपल्याला पाहायला मिळतात. स्वातंत्र्याच्या लढाईत तालुका मागे नव्हता. ब्रिटिश सरकार विरुद्धची भूमिगत चळवळ असेल किंवा मामलेदार जाळण्याची घटना असेल, तालुक्याने सावकार विरोधी चळवळ केली. अशा अनेक चळवळी या तालुक्यात झाल्या. नव्या नव्या दिशा देण्याचे काम या तालुक्याने केले. अकोले आणि शेलद येथील हुतात्मा स्मारक याचे हे बोलके उदाहरण आहे. पहिल्या महायुद्धात जे हुतात्मा झाले त्यांचे स्मरण म्हणून अकोल्यात 1914 ते 1918 या दरम्यान एक स्तंभ उभारण्यात आला. त्यामागे त्या हुतात्माप्रती एक वेगळी भावना होती. त्यांच्या बलिदानाची आठवण हा स्तंभ देऊन जातो. जे देशासाठी लढले त्यांनी आपल्या जीवाची आहुती या युद्धात दिली. हा स्तंभ म्हणजे राष्ट्रभक्तीचे प्रतीक आहे. त्यावर त्याचा उल्लेख देखील करण्यात आला आहे. दुर्दैवाने या स्तंभाची अवस्था अत्यंत वाईट असून अकोले ग्रामीण रुग्णालय परिसरात शौचालयाच्या बाजूला त्याला जागा देण्यात आली असून त्याच्या अवतीभवती चिखलाचे आणि घाणीचे साम्राज्य पसरले आहे. अत्यंत अडगळीत असलेला हा स्तंभ याकडे प्रशासनाचे दुर्लक्ष असून या स्तंभाचे स्थलांतर करावे किंवा याचा परिसर सुशोभित करण्यात यावा अशी मागणी इतिहास संशोधक व सामाजिक कार्यकर्ते करीत आहेत. आज दिनांकासाठी अकोलेहून श्रीनिवास रेणुकदास.
इतिहासाचा अभ्यासक आहे. अकोला हे पौराणिक आणि ऐतिहासिकदृष्ट्या अत्यंत महत्त्वाचा असा हा तालुका आहे आणि या तालुक्याच्या गावी म्हणजे अकोल्याला आत्ता आम्ही आलो असताना दवाखान्यात तिथं गेलो होतो. तिथं असं लक्षात आलं की ज्या बाजूनं टॉयलेट आहेत त्या बाजूनं पहिल्या महायुद्धामध्ये जे हुतात्मा झाले त्यांचं स्मारक इंग्रजांनी 1914 ते 1918 या काळामध्ये हुतात्मा झाले त्याचं स्मारक बनवलेलं आहे आणि अतिशय सुंदर अशी शिला आहे त्या ठिकाणी. खाली त्याच्यावर ते उल्लेखसुद्धा त्याचा केलेला आहे. पण प्रत्यक्षात असं लक्षात आलं की त्याची जागा मात्र चुकलेली आहे. म्हणजे टॉयलेटच्या तिथं त्याची जागा असावी, म्हणजे ज्यांनी हौतात्म्य पत्करलं, स्वतःच्या जीवाची पर्वा केली नाही, त्यांना अशा ठिकाणी ते स्मारक उभं करावं लागतंय किंवा नंतर ते स्मारक अगोदर झालेलं असावं आणि इमारत नंतर झालेली आहे असा एकूण अंदाज आहे. परंतु ते काही असलं तरी ती जागा योग्य नाही. त्यामुळं माननीय जिल्हाधिकारी साहेब आणि इथले नगराध्यक्ष यांनी त्याबाबतीत विचार करून एकतर ते त्याचं स्थलांतर करण्यात यावं आणि जिथं हुतात्मा स्मारक सध्याचं आहे त्या परिसरामध्ये जर हे स्मारक नेलं तर मला वाटतं अधिक उचित होईल. तर याची दखल हे जे कोणी कारभारी असतील त्यांनी घेतली पाहिजे.
आहुती देणाऱ्या शूरवीरांच्या स्मारकाची ही व्यथा आणि कथा आहे. स्वातंत्र्य मिळवताना अनेक जी हुतात्मे झाले, त्यांच्या स्मरणार्थ अकोल्याला एक स्तंभ आहे, पण आज मितीला त्याला घाणेरड्या विळख्यामध्ये तो अडकलेला आहे. आमची विनंती राहील की हुतात्मा यांची उपेक्षा न होता ते त्यांना कुठले फंड मिळून कलेक्टर साहेबांनी किंवा अन्य या लोकांनी त्याचा उद्धार करावा, सुशोभित करावं आणि इतर पब्लिकसाठी ते एक प्रेरणास्थळ असावं अशी आमची अपेक्षा आहे.